नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हॅपी हॅपी बिस्किट वापरून मस्त अशी थंडी थंडी रेसिपी कशी करायची ते बघणार आहोत. हे रेसिपी केल्यावर मुलं पण खूप आवडीने खातील. बाजारात मिळणारी रेसिपी आज आपण घरीच करणार आहोत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर दूध आपण या कढईमध्ये टाकून घेऊयात आणि आपल्याला दूध थोडं गरम करून घ्यायचं आहे. दूध आपलं गरम होईपर्यंत आपण बिस्किट काढून घेऊयात. तर इथं मी हॅपी हॅपीचे बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. तर इथं 2 पुडे मोठे आहेत आणि 2 छोटे आहेत. या बिस्किटच्या ऐवजी तुम्ही कोणतेही बिस्किट घेऊ शकता. तर मी इथं हे पूर्ण बिस्किट असे काढून घेत आहे. तर हे चॉकलेट फ्लेवरचे बिस्किट आहेत, त्यामुळं हे बिस्किटाची रेसिपी पण छान होते. तर हे आपण सर्व बिस्किट असे काढून घेऊयात. आणि इथे दूध पण आपलं छान गरम झालेलं आहे. या दुधामध्ये आपल्याला हे बिस्किट टाकून घ्यायचे आहेत. तर आपण हे बिस्किट या दुधामध्ये टाकून घेऊयात. बिस्किट असे तुम्हाला दुधामध्ये टाकायचे नसतील तर तुम्ही याचा बारीक चुरा पण करून टाकू शकता. मस्त मिक्सरला पावडर बनवून घ्यायची आणि या दुधामध्ये ते बिस्किटची पावडर टाकून घ्यायची आहे. तर आता हे आपण हे दुधामध्ये सगळे बुडवून घेऊयात आणि याला थोडंसं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला हे बिस्किट यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बिस्किट आता या दुधामध्ये मस्त मुरलेले आहेत आणि मस्त याला छान अशी उकळी पण आलेली आहे. तर असे मस्त यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि हे आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. घट्ट होण्यासाठी हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे 1 घंटा फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर थंड झाल्यावर बघू शकता तुम्ही हे मस्त असं घट्टसर झालेलं आहे. यामधलं दूध पण सगळं आटून गेलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. सर्व आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त याची पेस्ट तयार झालेली आहे. तर आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता छान असं क्रीमी झालेलं आहे. तर हे अशा पद्धतीचं ठेवायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. एकदम मस्त असं क्रीमी आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया. तर इथं मी 1 वाटी घरची दुधावरची मलाई घेतलेली आहे, म्हणजे दुधावरची साय घेतलेली आहे.
तर ही आपल्याला मस्त अशी फेटून घ्यायची, म्हणजे याची क्रीम तयार करून घ्यायची आहे आपल्याला. इथं मी मिक्सर ब्लेंडर घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही रवीने पण मस्त फेटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्येही तुम्ही हे छान असं फिरवून घेऊ शकता. जास्त फिरवायचं नाही, नाहीतर यावर लोणी येऊ शकतं, त्यामुळं हे थोडं घट्ट होईपर्यंत फिरवायचं. छान याची क्रीम बनली पाहिजे अशा पद्धतीचं हे फिरवायचं आहे. किंवा तुम्ही बाजारातून क्रीम पण आणू शकता. तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही विकतची क्रीम यामध्ये टाकू शकता. तर बघू शकता इथं असं मस्त हे क्रीम तयार झालेली आहे. आणि यामध्ये आपल्याला 2 चम्मच साखर टाकायची आहे. तर मी इथं बारीक केलेली साखर घेतलेली आहे. तर मस्त यामध्ये 2 चम्मच पिठी साखर टाकायची आणि याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही क्रीम आपल्याला या बॅटरमध्ये टाकायची आहे. तर याचा आपल्याला आईस्क्रीम बनवायचं आहे किंवा तुम्ही कुल्फी पण बनवू शकता. तर मी इथे याचं आईस्क्रीम बनवत आहे. हे मुलांना खूप आवडेल. तर तसं तुम्ही विकत आणल्यापेक्षा अशा पद्धतीचं मस्त पौष्टिक आईस्क्रीम तुम्ही घरी करून मुलांना देऊ शकता. तर बघा हे मस्त असं बॅटर तयार झालं. याला थोडंसं आणखी फिरवून घेऊया, म्हणजे एकत्रित करून घ्यायचं. यामध्ये जास्त साखर टाकायची गरज वाटत नाही, त्यामुळं कमी साखर टाकायची, कारण बिस्किट यामध्ये गोड असतात, त्यामुळे जास्त गोड होऊ शकतं. साखर तुम्ही तुमच्या बेताने टाकू शकता. तर बघा हे आपलं मस्त असं क्रीमी छान असं बॅटर तयार झालेलं आहे. इथं आपल्याला काय करायचं, एक डबा घ्यायचा आहे. या डब्यामध्ये आपल्याला हे सर्व टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जो डबा असेल ते तुम्ही घेऊ शकता, फक्त हवाबंद डबा आपल्याला घ्यायचा आहे. इथं मी एक चॉकलेट घेतलेलं आहे. हे चॉकलेट फोडून आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे. तर याचे बारीक बारीक असे तुकडे यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे हे खाताना पण खूप छान लागतं. तर बघा अशा पद्धतीने हे सर्व मी चॉकलेट टाकून घेतलेलं आहे. इथं मी एक बटर पेपर घेतलेला आहे. हे पेपर आपल्याला यावर लावून घ्यायचा आणि त्यावर झाकण लावायचं आहे. आणि हा डब्बा आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा. तर छान असा 10 ते 12 घंट्यासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. 12 घंटे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर पाहू शकता अगदी विकतची चॉकलेट आईस्क्रीम मिळते त्याच पद्धतीने आपली ही चॉकलेट आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर बघा अगदी मस्त क्रीमी आणि छान अशी घरच्या घरी पौष्टिक अशी ही आईस्क्रीम आपली तयार झालेली आहे. तर ही आईस्क्रीम तुम्ही दिली तर मुलं पण आवडीने खातील आणि खायला पौष्टिक पण आहे.
तर अशाच पद्धतीची आईस्क्रीम तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.